राजकीय वर्तुळातून आहे. लक्षवेधीवरून आता मंत्री उदय सामंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे. एकावेळी एका विभागाच्या बारा लक्षवेधी लावता येत आहेत, मग आम्ही काय कसं करणार असा प्रश्न त्यांनी विचारलाय. रात्री उशिरापर्यंत सभागृह चालवणं आणि सकाळी पुन्हा लक्षवेधी पुन्हा लावणं योग्य नाहीये. अधिकारी घरी जाणार कधी आणि परत येणार कसे, मग इथेच राहण्याची व्यवस्था करावी असंही त्यांनी म्हटलंय.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा सभागृहात आहेत म्हणून मला अ, एक गोष्ट निदर्शनास आणून द्यायची आहे की आज एकूण तेरा लक्षवेधी आहेत. बरं, तेरा लक्षवेधी या जाहीर कधी झाल्या? रात्री बारा साडेबारा नंतर. त्याच्यामुळे काहीतरी लिमिट असलं पाहिजे, काहीतरी वेळेचं बंधन असलं पाहिजे की त्या वेळेमध्ये ही लक्षवेधी आमच्याकडे आली पाहिजे. आज तेरा लक्षवेधीमध्ये ब्रीफिंग जर घ्यायचं असेल, मागच्या काल सहा लक्षवेधी होत्या नगरविकासच्या, आज देखील सहा लक्षवेधी आहेत. अधिकाऱ्यांना घरी जाऊन यायला देखील वेळ लागतो. मला असं वाटतं की विधानसभेच्या अधिकाऱ्याने देखील हे समजून घेतलं पाहिजे, नाहीतर इथंच काहीतरी राहण्याची आणि व्यवस्था करा.